संघर्ष हेच जीवन. जीवन म्हणजे चढउतारांनी भरलेला प्रवास. प्रत्येकाच्या आयुष्यात आनंदाचे क्षण असतात, तसेच दुःखाचेही असतात. परंतु या सगळ्यात संघर्ष हा जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. संघर्षाशिवाय जीवनाला खरी अर्थपूर्णता येत नाही. संघर्ष म्हणजे परिस्थितीशी, अडचणींशी आणि स्वतःशी केलेली झुंज. तो आपल्याला कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याची ताकद देतो आणि यशस्वी होण्यासाठी प्रोत्साहित करतो. संघर्षाचा अनुभव प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या स्वरूपात असतो. एखाद्या विद्यार्थ्याला यशस्वी होण्यासाठी अभ्यासाचा संघर्ष करावा लागतो. एका शेतकऱ्याला निसर्गाशी आणि हवामानाच्या अनिश्चिततेशी सामना करावा लागतो, तर उद्योजकाला स्पर्धेत टिकून राहण्यासाठी अथक परिश्रम घ्यावे लागतात. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातील संघर्षाचे स्वरूप वेगळे असले तरी त्याचा उद्देश मात्र एकच असतो, प्रगती आणि समाधान मिळणे. संघर्ष आपल्याला धैर्य, संयम आणि जिद्द शिकवतो. संकटांशी सामना करताना माणूस खऱ्या अर्थाने शिकतो. प्रत्येक अडथळा हा एक नवीन संधी घेऊन देत येतो, ज्यामुळे व्यक्तीची क्षमतांचा विकास होतो. संघर्षामुळे आत्मविश्वास वाढतो आणि नव्या प्रेरणेने पुढे जाण्याची ताकद मिळते. इतिहास साक्षी आहे की ज्या व्यक्तींनी संघर्षाच्या वाटेवरून प्रवास केला त्यांनीच मोठे यश संपादन केले आहे. महात्मा गांधींचा स्वातंत्र्य लढा हा संघर्षाचे उत्तम उदाहरण आहे. त्यांनी शांततेच्या मार्गाने लढा देत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. संघर्ष टाळणे शक्य नसते. जो व्यक्ती संघर्षाला घाबरतो किंवा पळ काढतो त्याला कधीच यशाचा आनंद उपभोगता येत नाही. अडचणी येणे म्हणजे संघर्षाला सामोरे जाण्याची वेळ आली आहे असे समजावे. संघर्षाशिवाय जीवनाच्या यशस्वीतेची गोडी कळत नाही. म्हणूनच अडचणींना सकारात्मकतेने सामोरे जाणे हे महत्त्वाचे आहे. जीवन म्हणजे केवळ सुखाचा प्रवास नसतो, तर अडथळ्यांनी भरलेला मार्ग असतो. या मार्गावर संघर्ष हीच यशाची गुरुकिल्ली आहे. संघर्ष आपल्याला खऱ्या अर्थाने जीवन जगण्याला शिकवतो. त्यामुळे अडचणींना घाबरू नका, त्यांचा सामना करा आणि जीवनातील प्रत्येक संघर्षातून नवीन शिकवण मिळवा. संघर्षाला सामोरे जाण्यात जीवनाची खरी मजा आहे. म्हणूनच संघर्ष हेच जीवन हे वाक्य आपल्या मनात रुजू व्हायला हवे, तरच आपण येणाऱ्या संघर्षाचा आनंदाने सामना करू. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे हेही कमेंटमध्ये सांगा.